नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी श्री Jalindar Satpute सर आपणा सर्वांचे या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करतो. आपण या ठिकाणी सराव संच चोवीस जो सोडवला आहे मागील व्हिडिओमध्ये प्रश्न पहिला आपण सोडवलेला आहे. आता प्रश्न दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा हे जे काही शाब्दिक उदाहरणं आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर सुरुवात करूयात. प्रश्न दुसरा आहे इथे अठरा मीटर लांब व पंधरा मीटर रुंद जमिनीच्या तुकड्यात भाजीपाला लावण्यासाठी मोठ्यात मोठा वाफा मोठ्यात मोठ्या आकाराचे चौरसाकृतीसारखे वाफे तयार करा करायचे झाल्यास प्रत्येक वाफा जास्तीत जास्त किती मीटर लांबीचा असावा? जास्तीत जास्त असं ज्या ठिकाणी आपल्याला विचारलं जाईल तिथे आपल्याला मसावी काढायचा आहे. म्हणजे मसावीचा अर्थच आहे जास्तीत जास्त, सर्वात जास्त म्हणजे सर्वात मोठा. आणि म्हणून या शाब्दिक उदाहरणामध्ये आपल्याला अठरा आणि पंधरा या दोन संख्यांचा मसावी काढावा लागणार आहे. यांचा जो मसावी येईल तितक्या मीटर लांबीचा त्या ठिकाणी वाफा तयार होणार आहे. म्हणजे जास्तीत जास्त तेवढी लांबी त्या वाफ्याची असणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण पहा, जमिनीची लांबी अठरा मीटर आहे आणि रुंदी पंधरा मीटर आहे. वाफ्याची जास्तीत जास्त लांबी आपल्याला मसावीने मिळेल म्हणून अठरा आणि पंधराचे विभाजक या ठिकाणी लिहिलेले आहेत. अठराचे विभाजक एक, दोन, तीन सक अठरा होतात, साईत्रिक अठरा होतात, नऊ दोन्ही अठरा होतात आणि अठरा एक अठरा होतात. म्हणून हे अठराचे विभाजक या ठिकाणी आहेत. त्याप्रमाणे पंधराचे विभाजक एक, तीन, तीन पाचे पंधरा, पाच त्रिक पंधरा आणि पंधरा एक पंधरा. आता यामध्ये आपल्याला सामायिक विभाजक लिहायचे आहेत. तर पहिला सामायिक विभाजक आहे एक, दुसरा सामायिक विभाजक दोन म्हणता येईल का आपल्याला, तर नाही का, तर दोन वरच्या यादीमध्ये आहे पण खाली नाही आहे. तीन दोन्ही ठिकाणी आहे म्हणून तीन हा सामायिक विभाजक असणार आहे तीन. यानंतर सहा, नऊ, अठरा हे खाली नाही आहेत, पाच, पंधरा हे वर नाही आहेत, त्यामुळे हे दोनच सामायिक विभाजक आपल्याला सापडतील एक आणि तीन. आणि यातला मोठा तीन आहे म्हणून यांचा मसावी असणार आहे तीन. तर जितका तुमचा मसावी येईल तितक्या मीटर लांबीचा वाफा त्या ठिकाणी असणार आहे. प्रत्येक वाफा जास्तीत जास्त तीन मीटर लांबीचा असावा. तर या पद्धतीने आपण मसा मसावी काढून या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर मिळवलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा, आठ मीटर आणि बारा मीटर लांबीच्या प्रत्येक दोरखंडाचे सारख्या लांबीचे तुकडे करायचे आहेत, तर अशा प्रत्येक तुकड्याची लांबी जास्तीत जास्त किती मीटर असावी? पहा, पुन्हा इथे शब्द आला आहे जास्तीत जास्त. जिथे जास्तीत जास्त विचारलं जाईल तिथे मसावी काढायचा असतो आणि जिथे कमीत कमी विचारलं जाईल तिथे लसावी काढायचा असतो. हे सूत्र आपण ध्यानात ठेवणार आहोत. तर जास्तीत जास्त म्हणजे मसावी आणि कमीत कमी म्हणजे लसावी. तर जास्तीत जास्त विचारला असल्यामुळे आपल्याला आठ आणि बारा या दोन संख्यांचा मसावी काढायचा आहे.
तुकड्याची जास्तीत जास्त लांबी मसावीने मिळेल. आठ व बाराचा मसावी काढू. त्यासाठी विभाजक लिहिलेले आहेत आठचे, सोपं आहे अगदी. आठचे विभाजक आहेत एक, दोन, चार आणि आठ. बाराचे विभाजक आहेत एक, दोनने पण भाग जाईल, बेसक बारा, तीन चौक बारा, चार त्रिक बारा, सहा दोने बारा आणि बारा एक बारा. तर सामायिक विभाजक पहा कोण कोण आहेत यामध्ये. सामायिक विभाजक आहे एक, त्यानंतर दुसरा सामायिक विभाजक आहे दोन आणि तिसरा सामायिक विभाजक आहे चार. तर हे तीन सामायिक विभाजक सापडलेले आहेत. यातला सगळ्यात मोठा म्हणजे चार, हा त्याचा काय आहे मसावी. आणि जो मसावी असेल तेच आपलं उत्तर असणार आहे आपल्याला विचारलेल्या प्रश्नाचं. तर या ठिकाणी आपल्याला जे विचारलेलं आहे की दोरखंडाच्या प्रत्येक तुकड्याची जास्तीत जास्त लांबी किती असेल, तर दोरखंडाच्या प्रत्येक तुकड्याची जास्तीत जास्त लांबी असेल चार मीटर. पुढचा प्रश्न, प्रश्न चौथा या ठिकाणी विचारलेला आहे शाब्दिक उदाहरणामध्ये. चंद्रपूरमधील ताडोबा व्याघ्र प्रकल्प पाहण्यासाठी सहावी व सातवीच्या वर्गातील अनुक्रमे एकशे चाळीस व एकशे शहाण्णव विद्यार्थी सहलीसाठी गेले. प्रत्येक इयत्तेतील विद्यार्थ्याचे समान संख्येचे गट करायचे आहेत. प्रत्येक गटाला माहिती देण्यासाठी एक मार्गदर्शक त्याची फी देऊन मिळतो. जास्तीत जास्त, पहा शब्द पुन्हा आला, जास्तीत जास्त, जास्तीत जास्त किती विद्यार्थी प्रत्येक गटात असू शकतील आणि प्रत्येक गटात जास्तीत जास्त विद्यार्थी घ्यायचे कारण काय असेल? तर प्रत्येक गटात जास्तीत जास्त किती विद्यार्थी असतील ते आपल्याला काढण्यासाठी एकशे चाळीस आणि एकशे शहाण्णव या दोन संख्यांचा मसावी काढावा लागणार आहे. या दोन संख्यांच्या मसावी इतके विद्यार्थी प्रत्येक गटात असणार आहेत आणि जास्तीत जास्त गटात विद्यार्थी घेतल्याने गटांची संख्या कमी होणार आहे आणि खर्च जो आहे तो कमी होणार आहे मार्गदर्शकासाठी लागणारा. जर जास्त गट झाले तर जास्त मार्गदर्शक घ्यावे लागतील आणि जास्त खर्च होईल. कमी गट झाले तर कमी मार्गदर्शक घ्यावे लागतील आणि खर्च कमी होईल. तर प्रत्येक गटात जास्तीत जास्त विद्यार्थी घ्यायचे कारणच हे असणार आहे की खर्चात बचत करायची. तर मग प्रत्येक गटात आपण जास्तीत जास्त किती विद्यार्थी घेणार आहोत, किती विद्यार्थी बसणार आहेत, त्यासाठी एकशे चाळीस व एकशे शहाण्णव या दोन संख्यांचे आपल्याला मसावी काढायचे आहेत. एकशे चाळीस व एकशे शहाण्णव या मोठ्या संख्या आहेत म्हणून इथे मी भागाकार पद्धत वापरली आहे. पहा, एकशे शहाण्णवला एकशे चाळीसने भाग दिला आहे, पहिला एकाचा भाग दिला, एकशे चाळीस एक एकशे चाळीस, छप्पन्न बाकी उरलेली आहे. आता पुढच्या पायरीला मला काय करावं लागेल, या एकशे चाळीसला या बाकीने भाग द्यायचा आहे, म्हणजे एकशे चाळीस भागिले छप्पन्न करायचं आहे. एकच भाग देऊन लगेच जी बाकी येणार आहे त्या बाकीने त्या भाजकाला भाग द्यायचा आहे दुसऱ्या भागाकारामध्ये. तर छप्पन्न दोन एकशे बारा होतात, छप्पन्न त्रिकचा भाग इथेच बसत नाही, कारण एकशे चाळीसपेक्षा मोठी संख्या येणार आहे. छप्पन्न दोन एकशे बारा वजाबाकी करून अठ्ठावीस बाकी उरली. आता मला पुढच्या भागामध्ये काय करायचं तर या अठ्ठावीसने या छप्पन्नला भाग द्यायचा आहे. छप्पन्न भागिले अठ्ठावीस, अठ्ठावीस दोन्ही छप्पन्न होतात आणि बाकी शून्य येते. बाकी शून्य आलेली असताना जो भाजक आहे तो असतो मसावी आणि म्हणून या दोघांचा मसावी अठ्ठावीस इतका आलेला आहे. एकशे चाळीस व एकशे शहाण्णव यांचा मसावी अठ्ठावीस आहे, म्हणजे प्रत्येक गटात जास्तीत जास्त अठ्ठावीस विद्यार्थी घेता येणार आहेत आपल्याला. प्रत्येक गटात जास्तीत जास्त अठ्ठावीस विद्यार्थी, कारण त्याचं आहे जास्तीत जास्त विद्यार्थी घेतल्याने गटांची संख्या कमी होईल व कमी मार्गदर्शक घ्यावे लागतील, त्याने खर्चात बचत होईल. जर तुम्ही कमी विद्यार्थी गटामध्ये घेतले तर गटांची संख्या वाढणार आहे आणि गटांची संख्या वाढल्याने जास्त मार्गदर्शक घ्यावे लागतील, जास्त मार्गदर्शक घेतल्याने खर्च जास्त होणार आहे आणि म्हणून आपल्याला एका गटात जास्त विद्यार्थी घालून गटांची संख्या कमी करता येईल आणि कमी मार्गदर्शक घेऊन खर्च वाचवता येईल. तर त्यासाठी प्रत्येक गटामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी असणं गरजेचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे पाचवा. तुमसर येथील तांदूळ संशोधन केंद्रात बासमती जातीचे दोन हजार सहाशे दहा किलोग्रॅम व इंद्रायणी जातीचे एक हजार नऊशे ऐंशी किलोग्रॅम तांदूळ बियाणे आहे. त्यांच्या जास्तीत जास्त वजनाच्या सारख्या पिशव्या विक्रीसाठी तयार करायच्या आहेत. जास्तीत जास्त शब्द आपल्याला जो पाहिजे तो जास्तीत जास्त म्हणजे मसावी, कमीत कमी म्हणजे लसावी. तर इथे आपल्याला मसावी काढायचा आहे या दोन संख्यांचा, दोन हजार सहाशे दहा आणि एक हजार नऊशे ऐंशी. आता पहा, दोन हजार सहाशे दहाचे तुम्ही विभाजक जर शोधायचा प्रयत्न केला तर खूप अडचण येणार आहे आपल्याला. दोन हजार सहाशे दहा, एक हजार आणि एक हजार नऊशे ऐंशी यांचे विभाजक शोधणं फार कठीण जाणार आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी भागाकार पद्धतीने यांचा मसावी काढणार आहोत. ती पद्धत जराशी आपल्याला त्या ठिकाणी पटकन होणारी आहे आणि त्याच्यामध्ये आपली तुलनेने चूक होणार नाही. तर या पद्धतीने दोन दोन प्रश्नामध्ये विचारलेले आहेत की प्रत्येक जातीच्या तांदळाच्या किती पिशव्या तयार होतील. म्हणजे आधी आपल्याला एका पिशवीचं वजन काढावं लागेल आणि एका पिशवीचं जे वजन येणार आहे जास्तीत जास्त त्याने या दोन्ही संख्यांना क्रमाने भाग द्यायचा आपण आणि मग भाग देऊन आपल्याला पिशव्यांची संख्या मिळणार आहे. तर या पद्धतीने आपण हे उदाहरण सोडूयात. प्रत्येक पिशवीचे जास्तीत जास्त वजन आपल्याला या ठिकाणी काढण्यासाठी त्या दोन संख्यांचा मसावी त्या ठिकाणी काढावा लागेल. दोन हजार सहाशे दहा व एक हजार नऊशे ऐंशीचा मसावी काढू. दोन हजार सहाशे दहा भागिले एक हजार नऊशे ऐंशी.
एकचा भाग दिला तर कारण दोन हजार एक हजार नऊशे ऐंशीने जर दोनचा भाग दिला तर संख्या दोन हजार सहाशे दहापेक्षाही मोठी होणार आहे, म्हणून आपण एकचाच भाग देऊ. तर सहाशे तीस तुमची बाकी उरेल. आता या बाकीने या एक हजार नऊशे ऐंशीला भाग द्यायचा आहे, पुढे तेच केले पाहिजे. एक हजार नऊशे ऐंशीला सहाशे तीसने भाग दिला तर तीनचा भाग गेलेला आहे. तीनचा भाग गेल्यानंतर एक हजार आठशे नव्वद एवढं उत्तर आलं आहे. सहाशे तीस त्रिक एक हजार आठशे नव्वद वजाबाकी करून नव्वद ही बाकी उरली आहे. बाकी उरलेली असल्यामुळे पुन्हा अजून एक भागाकार आपल्याला वाढवावा लागेल पुढे. तर सहाशे तीसला आता नव्वदने भाग द्यायचा आहे. सहाशे तीस आतमध्ये, हे सहाशे तीस आता आतमध्ये येतील, ते भाज्य होतील आणि जी बाकी असेल ती बाकी भाजक होईल. आता तर नव्वदने भाग दिल्यानंतर या ठिकाणी सातचा भाग जाईल, नऊ सात त्रेसष्ट होतात आणि बाकी शून्य उरणार आहे. बाकी शून्य उरलेली असताना भाजक नव्वद आहे, म्हणून या दोन संख्यांचा मसावी नव्वद आहे. दोन हजार सहाशे दहा व एक हजार नऊशे ऐंशी यांचा मसावी नव्वद. प्रत्येक पिशवीचे जास्तीत जास्त वजन नव्वद किलोग्रॅम असणार आहे. आता पिशव्यांची संख्या जर आपल्याला काढायची असेल, बासमतीच्या पिशव्या किती असतील तर त्याचं एकूण किलोग्रॅम आहे दोन हजार सहाशे दहा भागिले एका पिशवीचं वजन म्हणजे नव्वद. आता एका पिशवीचे वजन आलेलं आहे नव्वद, त्याने आपण जर भाग दिला तर या ठिकाणी याचं उत्तर एकोणतीस येणार आहे. आपण हा भागाकार बाजूला कच्चं काम म्हणून करू शकतो आणि त्याचं उत्तर या ठिकाणी डायरेक्ट मांडू शकतो. दोन हजार सहाशे दहा भागिले नव्वद करूयात आपण इथे भागाकार. दोन हजार सहाशे दहा भागिले नव्वद. जर दोन्ही संख्यामध्ये भाजक भाज्य आणि भाजकामध्ये जर शून्य शून्य असतील तर आपण ते शून्य जे आहेत ते खोडले तरी चालतात, म्हणजे भाग देणं आपलं सोपं होतं. पहा, शॉर्टकट आहे भागाकार करताना हा एक, पण त्यासाठी दोन्ही संख्येत शून्य असणं आवश्यक आहे. म्हणजे भाज्य आणि भाजक या दोघांमध्ये सुद्धा हा शून्य असणं गरजेचं आहे. आता नऊने भाग द्यायचा आपल्याला दोनशे एकसष्टला, तर नऊने भाग देत असताना आपण विचार करा की नऊच्या पाड्यामध्ये सव्वीस आहेत का, तर नऊ दोन्ही अठरा होतील, नऊ त्रिक सत्तावीस होतात, त्यामुळे दोनचा भाग जाईल पहा इथे नऊ दोन्ही अठरा, सव्वीसमधनं अठरा गेले अठरा आणि आठ, सोळातनं आठ गेले आठ आणि इथे शून्य, तर आठ उरतील, पुढचा एक खाली घेतला एक्क्याऐंशी आणि नवा नवा एक्क्याऐंशी. पहा या पद्धतीने उत्तर किती आलं आपलं एकोणतीस आलेलं आहे. म्हणजे जेव्हा आपण दोन हजार सहाशे दहाला नव्वदने भाग देऊ तेव्हा आपलं उत्तर किती येणार आहे एकोणतीस. तर इथे हे एकोणतीस उत्तर मांडलेलं आहे. आता जेव्हा आपल्याला या ठिकाणी इंद्रायणीच्या पिशव्याची संख्या काढायची असेल तेव्हा तुम्हाला एक हजार नऊशे ऐंशीला पुन्हा नव्वदने भाग द्यायचा आहे. हा भागार भागाकार आपण बाजूला कच्चं काम करून जर केला तर याचं उत्तर येणार आहे बावीस. तर याप्रमाणे आपल्याला दोन उत्तरे इथं विचारलेली आहेत. प्रत्येक पिशवीचे जास्तीत जास्त वजन नव्वद किलोग्रॅम, बासमती तांदळाच्या एकोणतीस पिशव्या भरतील आणि इंद्रायणीच्या तांदळाच्या बावीस पिशव्या समान वजनाच्या तयार होतील. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये ही जी काही शाब्दिक उदाहरणं आहेत ती समजून घेतलेली आहेत. निश्चितच सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला आपण लाईक करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या इतर मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरायचं नाही. ही सर्व उदाहरणे आपण आपल्या वहीमध्ये छान अक्षरामध्ये लिहून घेणं अपेक्षित आहे. धन्यवाद.